तर सर्वात अगोदर या रेसिपीकरिता मी येथे 4 बटाटे उकडवून घेतले आहेत. बटाटे आपल्याला जास्त असे उकडवून घ्यायचे आहे जेणेकरून मॅश केल्यावर चांगले सॉफ्ट होतील. त्यानंतर 2 वाटे मी येथे बेसन पीठ घेतले. आता एका बाउलमध्ये किंवा एखाद्या भांड्यामध्ये आपल्याला बटाटे असे मॅश करून घ्यायचे आहे किंवा किसून घ्यायचे आहेत. यामुळे अगदी सॉफ्ट असा बटाटा तयार होतो. किसून घेतल्यानंतर देखील आपल्याला छान मळून घ्यायचे जेणेकरून याच्यात छोटे छोटे पार्ट राहू नये. आता इथे मी बटाटा व्यवस्थित असं कुस्करून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण काही मसाले घालून घेऊयात. तर सर्वात अगोदर यामध्ये मी चाट मसाला घातलेला आहे 1 चमचा, तुम्ही आपल्या चवीनुसार घालू शकता. त्यानंतर यामध्ये मी साधं मीठ घातले अर्धा चमचा, 1 चमचा लाल तिखट घातले कलर येण्याकरिता आणि तिखटाकरिता, बरोबर 1 चमचा धना पावडर आणि कस्तुरी मेथी येथे मी अगदी बारीक दळून टाकलेली आहे, यामुळे खूपच छान टेस्ट येते. आणि काळं मीठ देखील यामध्ये घातले. आपण साधं मीठ आणि काळं मीठ दोन्ही घातले आहे, त्यामुळे प्रमाण लक्षात ठेवावे. हळद घालायची आहे थोडीशी कलर येण्याकरिता. सर्व मसाले घातल्यानंतर यामध्ये आपण जे बेसन पीठ यूज करणार आहोत ते 2 वाट्या होत्या, परंतु आपण यामध्ये एकच वाटी बेसन पीठ घालणार आहोत. जसं लागेल तसंच आपण यामध्ये घालणार आहोत, एक सोबत अजिबात घालायचं नाही. आणि यामध्ये पाण्याचा देखील वापर करायचा नाही. बटाट्याच्या ओलाव्यामध्येच आपल्याला हे पीठ व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. तर लागता लागता आपल्याला यामध्ये पीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता पीठ थोडं चिकट दिसत आहे, परंतु गोळा बनल्यानंतर अतिशय सॉफ्ट असं तयार होतं. आता जी दुसरी वाटी होती त्यातलं देखील मी अर्धं पीठ यामध्ये घालणार आहे. जसं लागेल तसंच पीठ आपण यामध्ये घालणार आहोत. आता इथे मी 2 वाट्यांपैकी 1.5 वाटी येथे यूज केलेला आहे. तर व्यवस्थित आता पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला. आता ही रेसिपी मस्त अशी क्रिस्पी होण्याकरिता यामध्ये तांदळाचं पीठ घालायचे किंवा तांदळाचं पीठ नसेल तर कॉर्नफ्लॉवर देखील यूज करू शकता. येथे मी अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर घातले आणि नसेल तरी देखील काही हरकत नाही, तरी मस्त अशी कुरकुरीत बनतात. तर आता हे व्यवस्थित मळून घ्यायचे. दिसताना तुम्हाला खूप चिकट दिसत आहे, परंतु तेल लावल्यानंतर अतिशय मस्त असा आपला गोळा तयार होतो. तर हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे आणि याचा पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर येथे तुम्ही बघू शकता याच पद्धतीने आपल्याला पीठ तयार करून घ्यायचं आहे. ही रेसिपी खायला अतिशय स्वादिष्ट लागते आणि अगदी बाहेर जशी मिळते तशीच लागते. नेहमी आपण बाहेरची आणण्यापेक्षा घरात जर हायजेनिक पद्धतीने आता या सोऱ्यामध्ये व्यवस्थित आपल्याला पीठ भरून घ्यायचं आहे आणि अगदी टाईट असं लावून घ्यायचं आहे. आता इथे मी हे टाईट लावून घेतलेलं आहे. इथे तुम्ही बघू शकता अगदी बारीक याचा मी लावलेला आहे साचा. आणि एका साईडला मी तेल गरम व्हायला ठेवलेले होते. तेल देखील छान गरम झालेले आहे. अगदी लो टू मीडियम हीटवर आपल्याला तेल गरम करून घ्यायचे. हाय फ्लेमवर तळायचं नाही कारण शिजणार नाही व व्यवस्थित असे टाकून घ्यायचे आहेत. आपण आपल्या आवडीनुसार जाड मोठी अशी साचा लावून शेव काढून घ्यायची आहे. आता यामधले बबल्स कमी झाले की आपल्याला पलटी करून घ्यायची आहे आणि दोन्ही साईडने मस्त अशी भाजून घ्यायची आहे, तळून घ्यायची आहे शेव. अगदी क्रिस्पी लागते आणि बाहेरच्या शेवच्या पेक्षा अतिशय स्वादिष्ट याची टेस्ट लागते. तर एकदा नक्की ट्राय करून बघा. याचप्रमाणे आता सर्व शेव मी तळून घेणार आहे. आपल्या 4 बटाट्या आणि 2 वाटी बेसन पिठामध्ये चांगले अर्धा किलो शेव तयार होते. तर बाहेर अगदी महाग मिळते, घरी अगदी आपण स्वस्तामध्येही तयार करू शकतो आणि अगदी टेस्टी अशी लागते. तर याचप्रमाणे मी सर्व शेव तळून घेणार आहे. या तळलेल्या शेव्यामध्ये आपण लाल मिरची पावडर आणि चाट मसाला देखील घालू शकतो, यामुळे अधिकच टेस्ट वाढेल. तर रेसिपी बघितल्यानंतर तुम्हाला समजलंच असेल की आपण बाहेरची मिळणारी आलू शेव आहे ती घरीच आज बनवलेली आहे. अगदी टेस्टी आणि हायजेनिक आहे. तर नक्की ट्राय करून बघा. इथे तुम्ही बघू शकता सर्व शेव मी मस्त अशी तळून घेतलेली आहे. अगदी क्रिस्पी मस्त अशी कुरकुरीत तयार होते आणि खायला तर तिची इतकी टेस्ट इतकी छान लागते, तर बाहेरची अन्नच विसरून जाल. तर एकदा नक्की ट्राय करून बघा आणि माझी ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटद्वारे नक्की कळवा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझी ही रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.